आमच्या शाळेचे नाव गोरक्षनाथ प्राथमिक विद्या मंदिर सोडून.
आज आम्ही व्यसनमुक्तीसाठी पथनाट्य
आज आम्ही पथनाट्य करीत आहोत. माझे नाव दारू. माणसे मला पितात, मग मी त्यांना पितो.
माझे नाव तंबाखू. मी तुमच्या जी मी तुमच्या जीवनात डाकू आहे. हा माझा मुलगा गुटखा.
मला सोडण्याचा कितीही प्रयत्न करा, पण मी तुमच्या जीवनातून जाणारच नाही.
लोकांनी मला अनेक वेळा लोकांनी आम्हाला देवाचा प्रसाद समजून घेतला होता. अनेक वेळा मला सोडण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता.
काय त्यांनी समजून नाही घेतले का?
त्यांनी समजून घेतले आणि तुम्हाला सोडणार असे वचन दिले. अरे मूर्ख मनुष्य, तू कितीही प्रयत्न कर, कोणीच आमचा मार्ग सोडवणार नाही.
तुमचा मार्ग सोडणारच.
मी मी आहे तंबाखू. मी तुमच्या जीवनात राक्षस आहे. ज्यांनी मला सोडवण्याचा प्रयत्न केला ते कधी मला सोडवू शकले नाही. हा माझा मुलगा गुटखा.
अरे मूर्ख माणसा, मी पुडी आहे. माझ्यामध्ये अति जास्त प्रमाणात अल्कोहोलचे प्रमाण आहे. मला जास्त खाल्ल्यावर मानव संपून जातो.
मला तुम्ही पिले तर तुमचे आयुष्य खराब होऊन जाईल.
रामप्रसाद बा रामप्रसाद, तुला काय झाले? तुला किती वेळा सांगितले होते की व्यसन सोडून दे, तू माझी समजून घेत नाही. तू माझ्या म्हातारपणात माझ्या आधाराची काठी होता. या व्यसनामुळे तू मला सोडून गेला. आता माझे कसे होईल?
कसे आहात यमराज?
मी चांगला आहे.
हा कोण आहे?
हा आर्यन आहे. जिथे माझी भक्ती होते तिथे मला यावेच लागते.
याचा तर राम नाम सत्य झाला.
बघितले ना लोकांनो, व्यसनामुळे काय परिणाम होतात. सर्वांनी संकल्प करा आणि व्यसन सोडून दे असे वचन करा.
धन्यवाद.